श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी गोकुळाष्टमी आणि गोपाळकालाची माहिती घेऊन आलो आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये गोकुळाष्टमीचा उपवास कधी धरावा, त्याची तारीख, तिथी आणि विधी ही सर्व माहिती सांगण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच मी तुम्हाला कृष्ण जन्माची कथाही सांगते. चला तर सुरू करूया. श्रीकृष्ण जन्मकथा. मथुरेतील अत्याचार. द्वापार युगात मथुरेच्या सिंहासनावर कंस नावाचा निर्दयी राजा राज्य करत होता. तो आपल्या बहीण देवकीवर प्रचंड प्रेम करायचा. पण तिच्या लग्नाच्या वेळी आकाशवाणी झाली, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. हे ऐकताच कंस घाबरला आणि देवकी वासुदेव यांना तुरुंगात टाकले. सहा पुत्रांचा वध. आकाशवाणी खरी होऊ नये म्हणून कंसने देवकीच्या पहिल्या सहा मुलांना जन्मताच ठार मारले. सातवा पुत्र बलराम योगमायेच्या कृपेने रोहिणीच्या गर्भात गेला. अष्टम अवतार. देवकी गर्भवती असताना आठव्या वेळी भाद्रपद कृष्ण अष्टमीच्या रात्री रोहिणी नक्षत्रात तुरुंगात तेजोमय बालकाचा जन्म झाला. त्यावेळी चारही बाजूंनी अद्भुत तेज पसरले. कारागृहातील लोखंडी साखळ्या तुटल्या, दरवाजे आपोआप उघडले आणि पहारेकरीही गाढ झोपेत गेले. वासुदेवांचा प्रवास. भगवान विष्णूने वासुदेवांना आदेश दिला, या बालकाला गोकुळात ने, यशोदानंदाच्या घरी ठेव आणि त्याला नवजात मुलीला घेऊन ये. वासुदेवांनी कृष्णाला बांबूच्या टोपलीत ठेवले. बाहेर पाऊस, वादळ, गडगडाट होता, पण यमुना नदीने मार्ग मोकळा केला. शेषनागाने आपले फण पसरून बालकाचे रक्षण केले. गोकुळातील आगमन. वासुदेवांनी कृष्णाला यशोदेच्या शेजारी ठेवले आणि तिथे असलेली मुलगी घेऊन तुरुंगात परत आले. सकाळी कंसाने ती मुलगी हातात घेतली, पण ती योगमाया होती. ती आकाशात जाऊन म्हणाली, अरे मूर्खा, तुला मारणारा जन्म घेतला आहे, तो आत्ता गोकुळात आहे. गोकुळातील बाललीला. गोकुळात कृष्णाने यशोदामाईच्या मांडीवर वाढून गोपिकांबरोबर लोणी चोरी, माखन मटकी, बासरी वादन, कालिय नागमर्दन, गोवर्धन पर्वत उचलणे अशा लीलांनी सर्वांचे मन जिंकले. पुढे त्यांनी कंसाचा वध करून मथुरेला अत्याचारातून मुक्त केले. कथेचा संदेश: धर्माचा विजय. अन्याय, अहंकार आणि पापावर धर्म व भक्तीचा नेहमीच विजय होतो. भक्त मनापासून भगवानाला शरण गेला की ते रक्षण करतात. एकोपा व आनंद. कृष्णाच्या लीलामधून जीवनात आनंद आणि नटखटपणाही महत्वाचा आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये गोकुळाष्टमीचा उपवास कधी धरावा? तारीख आणि तिथी. अष्टमी तिथी सुरू होईल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी. अष्टमी तिथी संपेल सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी. मुख्य पूजेचा वेळ असेल नितिशा पूजा म्हणजेच मध्यरात्रीची पूजा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. श्रीकृष्ण जन्माचा क्षण असेल साधारण बारा वाजून सव्वीस मिनिटांनी. उपवास ठेवण्याची पद्धत. स्मार्त परंपरा: पंधरा ऑगस्ट दिवसभर उपवास, सोळा ऑगस्ट मध्यरात्री निशिता पूजा करून उपवास सोडणे. वैष्णव परंपरा: सोळा ऑगस्ट दिवसभर उपवास, रात्री निशिता पूजा करून उपवास सोडणे. नियम: उपवास अष्टमी व रोहिणी नक्षत्र योगात ठेवणे सर्वोत्तम मानले जाते. निर्जळ उपवास पाणीही न घेता ठेवला जातो, परंतु अनेक जण फल आहार, दूध, फळे, साबुदाणा, राजगिरा घेतात. गोकुळाष्टमीची माहिती. इतिहास आणि धार्मिक पार्श्वभूमी. भगवान विष्णूंनी दुष्ट कंसाचा वध करण्यासाठी वासुदेव देवकीच्या पोटी श्रीकृष्ण रूपात अवतार घेतला. जन्मरात्री कारागृहात झाला, वासुदेवांनी यशोदेच्या घरी नेले. ही कथा आपण मगाशी पाहिलीतच. उत्सवाचे स्वरूप: मंदिर सजावट, गोकुळ, वृंदावन, यमुना, गाई गोपिकांचे देखावे, भजन, कीर्तन, कृष्ण जन्मकथा, गीतेचे श्लोक, भक्तिरसपूर्ण गाणी. छप्पन भोग, छप्पन प्रकारचे नैवेद्य अर्पण, पालखी मिरवणूक, गावोगावी कृष्णमूर्तीची पालखी, फुलांची सजावट. रात्री बारा वाजता जन्मसोहळा, शंख, घंटा, फुलवर्षा, आरती आणि जन्मघंटा. धार्मिक महत्व: श्रीकृष्ण हे धर्मसंस्थापक, गीतेचे उपदेशक, भक्तिमार्गाचे आदर्श आहेत. जन्माष्टमी ही भक्ती, संयम आणि समाजसेवेचा दिवस आहे. गोपाळकाला म्हणजेच आपली दहीहंडी. उत्पत्ती: श्रीकृष्ण बालपणी लोणी, दही चोरून खाण्यात हुशार होते. गोकुळातील स्त्रियांना लोणी उंच ठेवून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. कृष्णाने मित्रांसह मानव पिरॅमिड करून हंडी फोडली. हीच गोष्ट आज दहीहंडीच्या रूपात साजरी होते. साजरी करण्याची पद्धत: हंडी सजावट. दही, लोणी, नारळ, फुले, पैशांनी भरलेली हंडी ही वरती लटकवली जाते. मानव पिरॅमिड, तरुण एकत्र येऊन हंडी फोडतात. संगीत व नृत्य, ढोल, ताशा, लेझिम नृत्य, अन्नदान, हंडीतील मिश्रण सर्वांना वाटले जाते. सामाजिक अर्थ: टीम वर्क, एकोपा, सहकार्याचे प्रतीक. स्त्री पुरुष, लहान मोठे सर्वजण भाग घेतात. बक्षिसाची रक्कम अनेकदा सामाजिक कामांसाठी वापरली जाते.
श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेललाही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.